पृथ्वीवर कुठे स्वर्ग आहे का असा जर कोणी प्रश्न विचारला तर बेलाशक सांगून टाका आहे पृथ्वीवर स्वर्ग आहे आणि त्याचं नाव आहे कोकण काळातला एक विस्तीर्ण समुद्रही माझ्या सोबत पसरलेला आहे मी पाहिजे जंगल डोंगर

त्यांनीच एक व्यक्ती प्रत्यक्ष चालत केली होती आपण आजही त्यांना विसरलेलो नाही त्या आवाजातच आई माई ताई प्रिया सखी भगिनी आणखी कितीतरी काही छत्तीस पेक्षा जास्त भाषांमध्ये गायलेल्या आपल्या आवाजाच्या दैवी कोंदणातून संपूर्ण भारताच्या मनपटलावर अधिराज्य गाजवणाऱ्या भारताची आन बान आणि शान गान लता मंगेशकर

पण महाराज ती देसाईबाई आपल्याला देत नाहीये गेले पंधरा दिवस तिने लढाव दिला जेरीच येत नाही महाराज अधिक सैनिकांची कुण पाठवतात तब्बल एक महिन्यानंतर मावळ्यांना घडी सर करता येते आता महाराज तिला काय शिक्षा देणार दरबारात खूसफूस वाढते पण शिवाजी महाराज देसाईबाईचा साडी चोळी देऊन सत्कार करतात सन्मान करतात लढाऊ वृत्तीला महाराजांनी दिलेली ही दाद असते शिवाजी महाराजांनी नेहमीच स्त्री सन्मानाला प्राधान्य दिलं कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेची गोष्ट आपल्याला ठाऊकच आहे लढाईत कामी आलेल्या मावळ्यांच्या उर्वरित कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी शिवाजी महाराज उचलत असत त्यांच्या या प्रक्रियेला बाल परवेश असं म्हणत कोकणच्या या समुद्रकिनारी स्त्री सन्मान आणि स्त्री शिक्षण या क्षेत्रात महान असं काम करून ठेवणारी आणखी एक व्यक्ती जन्मली अण्णा म्हणजे महर्षी कर्वे जन्म मोरून एखाद्या मुलीचा पती दुर्दैवानं तारुण्याचा ता जर मृत्यू पावला तर त्या मुलीला तिचं उरलेलं आयुष्य विधवा म्हणूनच घालवायला द्यायचं अशा काळात पहिल्या पत्नीच्या मृत्यूनंतर महर्षी कडवे यांनी गोदुदाई या, या विधवा मुलीशी पुनर्विवाह केला गावाला त्यांच्यावर बहिष्कार टाकला पण अण्णा डगमगले नाही त्यांनी अनाथ बालिकाश्रमाची स्थापना केली पुणे नजीकच्या हिंगणे इथं पहिली स्त्री शिक्षण संस्था काढली एकोणीसशे मध्ये भारतातल्या पहिल्या महिला विद्यापीठाची अण्णांनी स्थापना केली आज आपण त्या युनिव्हर्सिटीला एस एन डी टी म्हणून ओळखतो अशा या महान कोकण सुपुत्राला एकोणीसशे मध्ये भारतरत्न हा सर्वोच्च पुरस्कार देऊन गौरवण्यात आला आमटीची वेळ झाली आहे सुरुवात करूया का हो चालेल थोड्या वेळेत आपण चालूच करू हो बाई आंबा आ, मला विठ्ठलाची पूजा करायची आहे मला आज जाता येणार नाही पण का जाता येणार नाही कारण तुम्ही केशव पण केलेलं नाहीये तुमच्या पतीचं नुकतंच निधन झालेलं आणि असं असून सुद्धा तुम्ही केशव केलेलं नाही नाहीतर काय शास्त्रानुसार तुम्ही जर केशव केलं तरच आम्ही तुमच्या मंदिर प्रवेशाचा विचार करू असं कोणतं शास्त्र सांगतं हे तुम्ही शोधून काढा आम्ही म्हणू तसं होईल तसं होणार नाही शास्त्रामध्ये या संबंधी कुठलाही आधार नाही हे मी कोर्टात सिद्ध करेन ओ आपण कोण मी डॉ पांडुरंग वामन काळे शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये रघुनाथ पंडित यांची नियुक्ती धर्मशास्त्री म्हणून करण्यात आली होती आधुनिक भारताला पावा काणे हे महान धर्मशास्त्री लाभले महामहोपाध्याय पावा काणे यांनी पाच खंडांमध्ये धर्मशास्त्राचा इतिहास लिहिला रत्नागिरीमधील चिपळूण नजी पेढे परशुराम इथं सात मे अठराशे ऐंशी रोजी पावाकाण्यांचा जन्म झाला एकोणीशे त्रेसष्ट साली या कोकण सुपुत्राला भारत रत्न या सर्वोच्च नागरी पुरस्कारानं गौरवण्यात आलं मुली गाडीचा आजार द्यावायचा नाही पाहिजे गवत हो अगर पाटे हो भाजीपाले हो बाजारात जावे रास विकत आणावे शेकोट्या कराल सुली बनत्याचची गाडी मांडाल तेव्हा अचानक बसले एखादी खेडली होऊन गवताच्या कंजीवर पडेल रात्री रात्री अपरात्री घरात लावलेल्या दिव्यांच्या वाती उंगी पडवती आणि पाही जती देवा देवा तेमा सगळीकडे रक्षा सावे प्रयतेतील कुणीही पडीक जमिनी लागोही खाली आडल्यास आम्ही शेतकऱ्यास योग्य सवलती देऊ तुमच्या जमिनीवर चार वर्षांपासून बारा वर्षांपर्यंत थोडी थोडी अंशत वसुली करतो असं आश्वासन देऊन लोकांमध्ये विश्वास निर्माण करून अधिकाधिक जमिनी शिवाजी महाराजांनी लागवडी खाली आणल्या शेतकऱ्यांची प्रजाजनांची इतकी काळजी करणारे शिवाजी महाराज शेतकरी हीच स्वराज्याची ताकद आहे शक्ती आहे हे जसं शिवाजी महाराजांनी ओळखलं होत तसंच ते रायगड जिल्ह्यातल्या विनोबा भावे यांनीही ओळखलं होत अठरा एप्रिल एकोणीशे एक्कावन्न रोजी नळगुंड इथल्या पोचमपल्ली गावात विनोबा भावे शेतकऱ्यांना भेटायला गेले होते ज्यांच्याकडे गरजेपेक्षा जास्त जमीन आहे त्यांनी भूमिहीन शेतकऱ्यांना जमीन दान करावी असं त्यांनी आवाहन केलं आणि गावातल्या रामचंद्र रेड्डी यांनी विनोबांच्या सांगण्यावरून शंभर एकर जमीन दान केली आणि भूदान चळवळीचा उदय झाला ही एक महान अशी रक्तविरहित क्रांती होती ब्लडलेस रेव्होलुशन प्रजाजनांची काळजी करणारे शिवाजी महाराज आणि भूमिहीन शेतकऱ्यांसाठी दारोदार जमिनीची भिक्षा मागत फिरणारे विनायक नरहरी भावे विनोबा भावे यांचा जन्म रायगड जिल्ह्यातील पेण इथं अकरा सप्टेंबर अठराशे पंच्याण्णव रोजी झाला त्यांना 1983 मध्ये म्हणजे मरुणूत्तर भारत रत्न या सर्वोच्च नागरी पुरस्काराने गौरविण्यात आले. We the people of India having solemnly resolved to constitute India into a sovereign socialist secular To to राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ति विश्वास धर्म और उपासना की स्वतंत्रता प्रतिष्ठा और अवसर की समता प्राप्त कराने के लिए तथा उन सब में व्यक्ति की गरिमा और राष्ट्र की एकता और अखंडता सुनिश्चित करने वाली बंधुता बढ़ाने के लिए दृढ़ संकल्प होकर आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करत आहोत लिबर्टी इक्वालिटी, फ्रिटर्निटी अँड जस्टिस स्वातंत्र्य समता बंधुता आणि न्याय या चौसूत्री उच्चारांचा धर्म आधुनिक भारताचे शिल्पकार डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर बाबासाहेबांचा अभ्यास आणि व्यासंग पाहता शिवाजी महाराजांच्या कल्याणकारी राज्यव्यवस्थेवरून त्यांनी बोध घेतला असण्याची शक्यता नाकारता येत नाही शिव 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 हे काय झाले अरे धावा धावा अरे धावा पाणी रे नुसते काय झालं काय झाले काय अरे या विहिरीवर सावलीच कशी पडली हरी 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 हे धाड झालेच कसे यांना चांगला धडा शिकवलाच पाहिजे दिनांक वीस मार्च एकोणीश सत्तावीस रोजी आपल्या नेतृत्वाखाली आंदोलन करून बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथील चौदार तळ सर्वसामान्यांसाठी खुलं करून दिलं शतकानुशतक रूढी परंपरा जातीपातीच्या पडलेल्या भारतीय समाजाला जाग करणारे आणि न्याय मंत्री संविधान सभेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष मुंबई विधानसभा परिषदेचे विरोधी पक्ष नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मंडणगड तालुक्यापासून सतरा किलोमीटरवर असलेलं कोकणातलं आंबडवी हे बाबासाहेब आंबेडकरांचं मूळ गाव एकोणीसशे नव्वद मध्ये कोकणच्या या सुपुत्राला मरणोत्तर भारतरत्न देऊन गौरवण्यात असं म्हणतात की <सफ़ारी> माणूस फक्त काम करत राहील एकही खेळ खेड़ खेळला नाही तर तो आळशी बनतो शिवाजी महाराजांनी हे ओळखलं होत शारीरिक चपळता लवचिकता आणि ताकद यांच्यासाठी खेळ एक मावळा म्हणून खूप आवश्यक आहे असं महाराज मानत असत बहिरजी नाईक मदारी मेहतर जीवा महाला संभाजी कावजी असे अनेक मावळे दंड बैठका दंड, ढाल तलवार भाला ढाला या सारे खेल प्रवीण होते आता आधुनिक का चपलता जागा आता फुटबॉल हॉकी ऐथलेटिक्स हा आवाज सगखी का है प्रत्येक भारतीय जनमनात ही मूर्ती जाऊन बसलेली आहे प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटावा असंही जसपी वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी क्रिकेट विश्वात पदार्पण करणारा सचिन तेंडुलकरही आपल्या कोकणातलाच अनेक जागतिक विक्रम अर्जुन खेलत्न पुरस्कार पद्मश्री पद्मभूषण यांनी गौरवान्वित झालेला सचिन तेंडुलकर दोनशे कसोटी सामने चारशे त्रेसष्ट एक दिवसीय सामने अनुक्रमे पंधरा हजार नऊशे एकवीस आणि अठरा हजार चारशे सव्वीस धावा सर्वाधिक शतकांचा मालक सचिन तेंडुलकर सचिन तेंडुलकरचा दोन हजार चौदा मध्ये भारतरत्न हा सर्वोच्च पुरस्कार देऊन गौरवकार getting... आजवर अशा सहा कोकण सुपुत्रांना भारतरत्न देऊन त्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे ही गोष्ट कोकण वासियांसाठी अभिमानास्पद आहे याशिवाय कोकणच्या या पवित्र सात नोव्हेंबर रोजी रत्नागिरी जवळच्या मालगुंड इथे जन्मलेले आधुनिक काव्याचे जनक कृष्णाजी केशव दामले उर्फ कवी केशवसु आम्ही कोण म्हणून काय कुसी आम्ही असू लाडके देवाचे प्रकाश गेला तिबीर हरपला काय म्हणावे या स्थितीला आपल्या आयुष्यातील तब्बल तेरा वर्ष रत्नागिरीत राहून अनेक सामाजिक चळवळी उभारले विनायक दामोदर सावरकर हे लोक म्हणजे कोकणवासियांसाठी कोकण रत्नच आहे असं म्हणावं लागेल सावरकरांनी केलेल्या अनेक सामाजिक कार्यांमध्ये एक अत्यंत महत्वाचं काम म्हणजे त्यांनी इंग्रजी मराठी आणि इतर भाषेतल्या अनेक शब्दांना दिलेले प्रतिशब्द कोकणात इतकी महान व्यक्तिमत्व जन्माला आलेली आहे आणखीन दोन महान व्यक्तींविषयी मी सांगणार आहे रत्नागिरीच्या या पवित्र भूमीवरच तेवीस जुलै अठराशे बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म झाला पराक्रमी पुरुषाचे आम्हा नेहमी स्मरण राहिले पाहिजे शिवाजी महाराजांचे स्मारक आम्ही मोठ्या कळकळीने कल व भक्तीने का करावे यापेक्षा बलवत्तर कारण म्हणजे आमच्या राष्ट्राच्या अभ्युदयाचा पाया घालणाऱ्या गृहस्थाची कृतज्ञता याच रत्नागिरीत आता तुम्ही जिथं बसला आहात ती जागा म्हणजेच हा ऐतिहासिक महत्व असलेला थिबा भारताचा म्यानमार म्हणजे त्या काळच्या बर्माचा काही भाग ब्रिटिशांच्या ताब्यात होता ब्रिटिशांशी केलेल्या युद्धात थिबा राजा हा। ब्रिटिशांनी त्याला आणि त्याच्या कुटुंबियांना कैद करून इथं रत्नागिरी घडलं आणि त्यांच्यासाठी हा सुंदर असा थिबा पॅलेस बांधून दिला सन एकोणीशे सहा मध्ये ब्रिटिश वॉइस रॉयन सव्वा लाख रुपये थिबा राजास हा महाल बांधण्यासाठी मंजूर केला यानंतर सन एकोणीशे सहा ते एकोणीशे दहा या कालखंडात महल बांधला गेला आणि सन एकोणीशे दहा मध्ये खूप कमी काळ या महालामध्ये पंधरा डिसेंबर एकोणीसशे पंधराला ला थिबा राजानं याच महाला आपला अंतिम श्वास घेतला आज या महालात महाराष्ट्र राज्य सरकार पुरातत्व विभागाच रत्नागिरी विभागीय कार्यालय तसच प्रादेशिक म्युझियम कार्यरत आहे हा प्रवास केवळ आपल्याला माहिती देण्यासाठी नव्हता तर कित्येक वर्षांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी होता मला आशा आहे हा आपल्यासाठी केवळ ज्ञानाचा साठा नसून स्वरूप ठरावा आणि जेव्हा मी भविष्यात अशाच आठवणी इतरांना सांगेन तेव्हा एखादी स्मृती तुमच्यापैकी कोणाची देखील असू शकते या अतिशय सुंदर अशा वास्तूमध्ये कोकणवासी भारतरत्न काही महत्वाच्या व्यक्ती आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना आदरांजली वाहण्यासाठी आज आपण इथं आलात त्याबद्दल आपले खूप खूप आभार